दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठेतरी एक तुमच्या बर्थडे निमित्त एक शर्यत झाली, त्याबद्दल काय सांगाल?
अ, नमस्कार, माझं नाव देवेश संतोष फडके, मी राहणार नांदगाव येथील आहे. हे बड्डे निमित्त म्हणजे हा गुगली नावाचा प्र ज्यांनी प्रवास सुरू केला, आई कर्जू माता प्रसन्न गायकर ग्रुप करंजाडे पनवेल या नावाने हा बैल पळतो. सो हा अठ्ठावीस तारखेला आम्ही खरेदी केला आहे, म्हणजे तुम्हाला सुरुवातीपासून सांगतो. अठ्ठावीस तारखेला हा खरेदी केला. हा खरेदी आम्ही यांच्याकडून केला, हरिभाऊ वेलंजकर नाशिक लासलगाव यांच्याकडून गुगली हा बैल. म्हणजे काकांना मी माझा शब्द दिलेला की तुम्हाला एक चांगली वस्तू मी घेऊन देईन, त्या हिशोबातला हा बैल. आता यांचा आणि माझा परिचय सांगायचा म्हणजे पूर्व एक साधारण बारा ते तेरा वर्षापासून यांची गाडी पळायची, सत्य आणि देवाची गाडी, आणि माझे वडील समालोचन करायचे स्टेजवर. सो त्यावेळी मी वडिलांच्या खांद्यावर बसून शर्यतीनं जायचो. म्हणजे सत्य आणि देवा आमचा कधी जिंकतो आणि मी कधी कलिंगड खातोय, म्हणजे ते पहिले कसं कलिंगड भेटायची, लहान होतो, त्या हेतूने म्हणजे आमचा सत्य आणि देवा जिंकू दे. इथून माझा शर्तींचा प्रवास, बबन काकांची गाडी आणि गायकर ग्रुपची गाडी, इथून माझा शर्तीचा प्रवास सुरू झाला.
अ, त्या कालीन ना त्यावेळेस खूप जुने अड्डे व्हायचे, ते आठवणीतले राहिलेले आहेत काही?
मी तेव्हा जरा लहानच होतो, पण सत्य आणि देवा धावलेली गाडी म्हणजे शिवकर करंजाडे या मैदानात त्यांच्या माझ्या आठवणी त्या बैलांच्या याच्यात खूप आहेत.
नक्कीच.
नाही, मला दोनच आयडिया.
आणि कुठेतरी ना तुझ्या नियोजनामध्ये सर्व आज एकत्र, सर्व कुटुंब सहकुटुंब एकत्र आहे सर्व.
हां, ॲक्च्युली म्हणजे ते जवळजवळ ते बारा एक वर्षानंतर ते एकत्र आले. गणेश दादांनी मला फोन केला की देवेश बैल आणायची आहेत, बैल आणलेत मी जरा बघायला, तर मी पण माझी पण बैल आहेत. सो बैल बघायला एक दिवस गेलो असतो, मी नाही बैल बघितली, त्यांनी त्यांचे प्रयत्न चालू होते. पण त्यांचं कसं होतं, पूर्वी ते नंबरमध्ये खेळायचे आणि आता डायरेक्ट त्यांना तीन नंबर चार नंबर म्हणजे असं खेळायचं नव्हतं. आता काय बैला बैलाचा प्रवास आहे, एक नंबरला खेळतो, दोन नंबरला खेळतो, ते आपण नाही सांगू शकत. पण त्यांना मी म्हटलं की तुम्हाला वस्तू मी एक नंबरची आणून देईन, जो बैल आणेन ना तो एक नंबरचा आणून दे. तेव्हा मी हरिभाऊंना कॉन्टॅक्ट केला, दादासाहेब नाशिक साताऱ्याचे आहेत, त्यांनी मला सांगितलं देवेश असं असं बैल आण. तेव्हा मी प्रत्यक्ष मालकाशी कॉन्टॅक्ट केला आणि मालकाने एका शब्दावर ही दोन्ही बैलं घरी घेऊन आला. म्हणजे विनामूल्य म्हटलं झालं, फक्त टेम्पोचा भाडा द्या शेठ, माझी बैलं तुमच्याकडे ठेवा, तुम्ही सांगाल तेव्हा मी बैलं नेणे, नाही पाहिजे माझी मी बैलं वरती नेल. या शब्दांनी म्हणजे मालकाने आम्हाला खूप सपोर्ट केला.
अ, त्या नंतरचा प्रवास कसा झाला तुझा अड्ड्यांमध्ये या?
अड्ड्यांमध्ये जेव्हा मी वस्तू आणली तेव्हा मी याच्या नियोजनात राहिलो. गणेश दादाला म्हटलं मी प्रयत्न करतो आपल्याला हे म्हणजे चांगल्या गाड्या खेळण्याचा, पण त्यांचा एकच ध्यास होता, घरची गाडी पळवायची. सो घरची गाडी पळवली, पहिल्या अड्ड्यामध्ये मार खाल्ला, त्यानंतर प्रयत्न काय सोडले नाही. पुढील मैदानात गेलो, पुन्हा आमची गाडी साईडला गेली. गणेश दादाला बोललो खचू नको, आपली बैलाची काय कॅपॅसिटी काय मला माहिती होतं, बट ते मैदानात दाखवतं त्यांना येत नव्हतं. मग मी अचानक उजवीचा बैल आहे हा, मी त्याला डावीला झुपला आणि त्या मैदानात सत्तर टक्के पब्लिकचं मन त्याने जिंकलं. मी पहिला केला तर पडलेगाव किशोर विष्णू पाटील पडलेगाव यांचा सर्जा, त्यानंतर त्यांच्याशी एक गुलाल झाला. नंतर घरची गाडी पलवली तेव्हा एक दुसरा गुलाल झाला. त्यानंतर बैल मागायला आमच्या इकडे वावंजे ओवलेवाले पोरी पोरं आलेली छोटी छोटी की दादा मला बैल दे बैल दे. बैलाची खरेदी पण झाली नव्हती, पण मी म्हटलं ठीक आहे तुम्ही बैल मागताय. त्यावेळेस मी एक त्यांना बैल दिला आणि आज सलग पाचवा गुलाल, पाच गुलाल झाला आहे.
अं, खूप सुंदर अं, आज म्हणजे पब्लिकच सांगते की बैल खूप छान पळाला. आज आम्हाला पाहिला होता समीर महादेव भोईर, मोठा गाव, यांचा बैल होता. दादांनी बैल मागितला माझा. दादाला म्हटलं माझा वाढदिवस आहे, अं, एक चांगली गाडी खेळूया. दादा म्हटलं चालेल, बोलशील तसा. मग मी बॅनर वगैरे सोडला, काय गाडी जमली नाही. मैदानामध्ये एक अं, नाव होता, आमचे जवळ एक मित्र आहेत, मग मैत्रीपूर्व त्यांच्याशी आमची शर्यत झाली आणि आता इथून पड पुढे शर्यतीचा प्रवास सुरू होईल. सो बघूया.
ज्या कालीस वडील समालोचक करायचे तर घरच्यांना कसा म्हणजे सहभाग असायचा, त्यांना जाऊन द्यायचे का म्हणजे शर्यतीने तेव्हा?
अं, घरचे म्हणजे अं, आई तशी चांगली प्रेमळच होती, कधी काय हे नाही. आजोबा थोडेसे हे करायचे, पण काकांचं मोठं नाव होतं बबन काका गायकर, हां त्यांच्या पाठी गेलाय ठीक आहे. मग तेव्हा शर्ती म्हणजे काय अं, हेच अं, फालतू खेळ.
सवाल घे.
आणि आत्ताचं पण शर्यती क्षेत्राचा खेळ म्हणजे कसं झालं आहे, जुगाराचा खेळ म्हणून बोलतात. पण काय झालं माहिती आहे का, जुगाराचा खेळ म्हणून बोलायचं तरी बैलाच्या किमती वाढल्या, प्रवास वाढला, ट्रॅव्हल खर्च वाढला आणि सोबत जे येणार आहेत ना मित्रपरिवार, हे सहकुशीने पैसे वगैरे देणे. दादा आपली गाडी गावची गाडी, गावचा बिनजोडचा खेळाचं हेच आहे की दोन गावांमध्ये असले चुरशीची लढत. पहिले पूर्वीच्या गाडी अ, पूर्वीच्या मध्ये स्वतःची गाडी म्हणून पळवायचे, आता वेगवेगळे पैरे वगैरे करून आणि कोणाला नाही नाही बोलतायत. आज भिवंडीला आलो तर समीरदानी फोन केला, ज्ञानी मामानी फोन केला ड्रायव्हरनी की मला बैल पाहिजे. तर तेवढ्या मोठ्या व्यक्तीचा मी मान कसा मोडणार, म्हणून दादांना म्हटलं की मला बैल द्यायचा आहे. दादा म्हटले दे, तुझ्या ह्याच्यात योग्य वाटतंय. मी योग्य म्हणून बैल दिला आणि योग्य नियोजन झालं आज.
नक्कीच ना, कुठेतरी गावाच्या नावासाठी गाडी पालायची त्यावेळेस.
येस येस आत्ता पण तेच आहे, गाव आणि कुटुंब या दोन याच्यासाठी ही हा बैल पळतोय आणि बैल खरंच खूप इज्जत राखतोय. आणि सर्वांची शर्यती होतात ना, मैत्रीपूर्व होतात की अजूनपर्यंत असं कधीच नाही झालं की आता चार पाच शर्यती झाल्यात, चांगले नंबर नंबरच्या गाड्या झाल्यात, पण कोणी फोन नाही केला की ए मला परत चान्स दे, ए मला तुझ्याशी गाडी खेळते. म्हणजे पहिले जे वाद वगैरे व्हायचे आता तसं काय होत नाही. फक्त कुठेतरी मिसअंडरस्टँडिंगमुळे बैलगाडा शर्यती क्षेत्राला एक डाग लागतोय, तो नाही लागला पाहिजे. अ, युवक वर्ग आणि यूट्यूबर्स तुम्हाला खरंच विनंती असेल की शर्यती क्षेत्र खूप जुना खेळ आहे, साडेतीनशे चारशे वर्षापासूनचा हा खेळ आहे, पारंपरिक खेळ आहे. कृपया तुम्ही चुकीची माहिती देऊन याला डाग लावू नका, एवढीच विनंती आहे.
आणि ज्यावेळेस ना एक आठवणीतले वडील जेव्हा समालोचन कर, तुझ्या आठवणीतले तेव्हाचा एक समालोचनचा काय किस्सा आठवत आहे का?
अ, वडील जाऊन आता नुकतेच दोन वर्ष झालेत. मी माझी पण बैलं पळवतो, स्वर्गीय संतोषजी फडके स्मरणार्थ नांदगाव या नावाने. अ, सत्य आणि देवाचेच प्रसंग आहेत जे म्हणजे पहिले मानाची गाडी ते हाकलायचे आणि नंतर शर्यती बिनजोडला नाव द्यायचे किंवा नाव फिरवायचे. त्या आठवणी माझ्याकडे खूप आहेत त्या दोन बैलांच्या. सो thank you, त्या दोन बैलांमुळे, या मालकांमुळे मी आज शर्यती क्षेत्रात उतरलो आणि.